श्री स्वामी समर्थ. मित्र हो, नमस्कार. कित्येक वर्षापूर्वीची एक इच्छा आणि प्रसादला दिलेला शब्द प्रसादची आई विसरली, पण परमात्मा सद्गुरू स्वामी माऊलीने ती इच्छा आणि आईचा शब्द कसा पूर्ण केला हे आपण आजच्या भागामध्ये ऐकणार आहात. Mummy is mummy, she loves me because I am special, God made me. Mother डेला आपण किती स्पेशल आहोत हे जणू माझ्या प्रसादने चार वस चार वर्षाचा असतानाच सांगितलं होतं. पण हा माझा प्रसाद तर परमात्मा सद्गुरू माऊलींसाठी अगदी खूपच स्पेशल होता आणि म्हणूनच लहानपणापासून ह्या स्पेशल प्रसादसाठी ज्या ज्या काही स्पेशल इच्छा किंवा काही स्पेशल करावं असं वाटायचं ते सद्गुरू परमात्मा स्वामी माऊलींच्या कृपेने वेळीच पूर्ण व्हायचं. असे अनेक अनुभव आतापर्यंत आपण ऐकलेच आहात. असाच एक छोटा अनुभव आधी सांगते की ज्यावेळी अनेक आईवडील आपल्या मुलांसाठी फोर व्हीलर, टू व्हीलर अशी स्वप्न पाहतात आणि ज्यावेळी मी माझ्या प्रसादला महालक्ष्मीला फिजिओथेरपीसाठी घेऊन जायची त्यावेळी स्वप्न बघत होते ते म्हणजे एका व्हीलचेअरचं. आणि ते असं स्वप्न होतं की लोखंडी व्हीलचेअरच त्यावेळी आपल्या इथे मिळायच्या, पण तिथे एक श्रीमंत घरातला एक मुलगा फिजिओथेरपीसाठी यायचा, पण त्याची व्हीलचेअर काही वेगळीच असायची. एक तर ती आराम खुर्चीसारखी होती आणि छत्रीसारखी फोल्ड व्हायची, खूप हलक्या वजनाची. आणि एकदा म्हणूनच मी त्यांच्याजवळ गेले आणि त्याच्या आईबाबांना विचारलं की अशी व्हीलचेअर कुठे मिळते. त्यावेळी त्यांनी सांगितलं की ही आम्ही लंडनहून आणली आहे. त्यावेळी मी मात्र गप्पच बसले, कारण लंडनला कोण जाणार आणि ही व्हीलचेअर कोण आणणार. आणि त्यावेळी त्या व्हीलचेअरची किंमत होती पस्तीस हजार रुपये. पण तरीही मनात असं होतं की आपल्या प्रसादला जर व्हीलचेअर घ्यायची तर ती अशीच घ्यायची. पण तोही प्रसंग असा घडून आला की त्या व्हीलचेअरसाठी आम्ही प्रयत्न करायला लागलो, चौकशा करायला लागलो आणि असं झालं की प्रसादच्या शाळेतच लंडनहून काही मंडळी आली होती आणि येताना त्यांनी काही अशा व्हीलचेअर आणलेल्या आणि मला तर फक्त तिथून कोणी आपल्याला आणून देईल अशीच फक्त व्यवस्था बघायची होती. आणि त्या मंडळींना प्रसादची स्पायनल मस्क्युलर ॲट्रोफीबाबतची जे काही गांभीर्य आहे ते त्यांना माहीत होतं आणि त्यांनी ती व्हीलचेअर प्रसादला तशीच्या तशीच जी मी पाहिली होती ती भेट दिली. फक्त आम्हाला एअरपोर्टवरून घरी आणायचा दोनशे रुपये खर्च झाला. त्यामुळे माझ्या ह्या स्पेशल प्रसादच्या सर्व स्पेशल इच्छा परमात्मा स्वामी माऊली पूर्ण करत होत्या. तर आता असाच आणखीन हा प्रसंग की जो मी अनेक वर्षापूर्वी मनात ठेवला होता आणि ती इच्छा विसरले होते, पण स्वामी माऊलीने काय केलं तर काय व्हायचं की प्रसाद लहान असताना आम्ही दर रविवारी प्रसादला वेगवेगळ्या ठिकाणी फिरायला न्यायचो. त्यात आम्ही गेटवे ऑफ इंडियाला प्रसादला जास्त घेऊन जायचो, कारण प्रसादला समुद्र खूप आवडायचा. आणि ह्या गेटवे ऑफ इंडियाच्या बाजूलाच हॉटेल ताज मोठ्या दिमाखामध्ये आजही उभा आहे. आणि ते हॉटेल इतकं सुंदर की बाहेरून पाहिलं तरी आपल्याला खूप आनंद होतो. आणि तिथूनच आम्ही बऱ्याचदा प्रसादला व्हीलचेअरवरून फिरवायचो. आणि त्यावेळी प्रसाद एकदा म्हणाला, आई हे हॉटेल आतून कसं असेल? त्याबरोबर मात्र मी काहीच विचार केला नाही. प्रसादला म्हटलं, सोनू आपण एकदा ह्या हॉटेलमध्ये नक्कीच जाऊया. पण त्यावेळी आम्ही लगेच गेलो नाही, कारण आम्ही असं ऐकलेलं त्यावेळी की त्यावेळी त्या हॉटेलमध्ये जो चहा मिळायचा त्या चहाची किंमत सातशे ते आठशे रुपये होती, ज्यावेळी आमचे पगार बाराशे ते पंधराशे असे साधारण होते. त्यामुळे हॉटेलमध्ये लगेच नेण्याचा काही धीर मी केला नाही, पण प्रसादला शब्द दिला की सोनू आपण नक्कीच एकदा ह्या हॉटेलमध्ये आत जाऊ आणि आपण हॉटेल कसं आहे ते पाहू आणि तिथे आपण काहीतरी खाऊसुद्धा. असेच काही दिवस गेले. नंतर प्रसादचे गाण्याचे कार्यक्रम, चित्रकला, पुरस्कार, प्रसादही आता हळूहळू मोठा होत होता आणि नंतर गेटवेला जायचं आमचं कमीच झालं. आणि हळूहळू मी प्रसादला दिलेला शब्द आणि ती इच्छाही विसरूनच गेले. आणि आता तर माझ्या प्रसादला एकोणीसावे वर्ष लागले होते आणि माझा प्रसाद ऑपरेशननंतर पूर्ण बेड रिडन झाला होता. आणि त्यामुळे त्याचंच करण्यात आता मन एक वेगळ्या द्विधा अवस्थेमध्ये होतं. त्यामुळे ह्या आधीच्या आठवणी काहीच नव्हत्या. आणि एक काही दिवस गेले आणि डॉक्टर बत्रा यांच्याकडून आम्हाला फोन आला की डॉक्टर बत्रा यांच्या संस्थेतर्फे दरवर्षी doctor Batra positive health award हा पुरस्कार जी प्रसादसारखी मुलं की जे काही दिव्यांग असूनही विशेष काहीतरी त्यांनी प्रावीण्य मिळवलेलं असतं अशांना ते तो गेले दोन तीन वर्ष देत होते आणि त्यावर्षी त्यांनी प्रसादची निवड केली होती. त्यामुळे मी त्यांना प्रसादची जी हवी ती माहिती दिली आणि मग नंतर प्रसादला सांगितलं की सोनू असा असा फोन आलेला, ती मंडळी तुला पुरस्कार देणार आहे.
त्यावेळी प्रसाद एवढंच म्हणाला की आई, मी आता काहीच करत नाही आहे, मग आत्ता मला पुरस्कार कशाला, नको गं, मला आता पुरस्कार नको. त्यावेळी मी त्याला म्हटलं की सोनू, तू जे आत्ता काही करतोयस याचा विचार करून हा पुरस्कार नाही आहे, तर तू जे आधी आणि आत्तापर्यंत जे केलं आहेस त्यासाठी हा पुरस्कार आहे. आणि त्यातूनही जर हा पुरस्कार कुठे दूर कार्यक्रम असेल तर आपण त्यांना तुझ्या तब्येतीबद्दल सांगू आणि नाकारू. तो म्हणाला चालेल. आणि एक पाच सहा दिवस गेले आणि डॉक्टर बत्रांच्या कार्यालयातून आम्हाला पत्र आलं आणि त्यावेळी त्यामध्ये पुरस्काराचा दिवस, वेळ आणि पुरस्कार समारंभ कुठे होणार त्याचा ॲड्रेस लिहिला होता. तो ॲड्रेस मी वाचला आणि मला अगदी खात्रीच पटेना, म्हणून मी पुन्हा पुन्हा तो ॲड्रेस वाचला. त्यावर लिहिलं होतं कार्यक्रम स्थळ हॉटेल ताज क्रिस्टल हॉल. मला विश्वासच बसेना की हा कार्यक्रम ताज हॉटेलमध्ये आणि क्रिस्टल हॉलमध्ये. आम्ही खात्री करून घेतली की नक्की तेच ताज हॉटेल ना, तर नक्की तेच ताज हॉटेल होतं की जिथे मी प्रसादला शब्द दिलेला की तुला आम्ही एकदा त्या हॉटेलमध्ये घेऊन जाऊ. काय ही परमेश्वराची कृपा आणि परमेश्वराची प्रचिती. कार्यक्रमाचा दिवस उजाडला, आम्ही प्रसादला तिथे घेऊन गेलो. कार्यक्रम खूप अगदी छान दिमाखामध्ये पार पडला. मोठमोठी मंडळी त्या कार्यक्रमाला आली होती. तिथे खरं तर प्रसादला चहासाठीच घेऊन जाऊ एवढी माझी इच्छा होती, पण आज तिथे छान त्या हॉटेलमध्ये जेवणही होतं, पण प्रसादला मात्र आता त्या जेवणामध्ये खूप इंटरेस्ट नव्हता. पण ताज हॉटेल आतून पाहायची त्याची जी इच्छा होती त्यासाठी त्याच्या बाबांनी त्याला अगदी ती जी प्रसादची व्हीलचेअर होती ती आराम खुर्चीसारखी करून प्रसादला अर्ध्या अशा झोपलेल्या अवस्थेतच ते हॉटेल सगळीकडे फिरवून दाखवलं, तिथले रूम दाखवले, अनेक गोष्टी तिथल्या दाखवल्या. त्यामुळे मात्र प्रसादला खूप आनंद झाला. आज माझ्या मनात असा प्रश्न येतो की परमात्मा स्वामी माऊलीने तीच वेळ का साधली असेल? कारण असा प्रश्न मला यासाठीच येतो की त्या हॉटेलमध्ये आम्ही प्रसादला नेलं, ताज हॉटेल त्यांनी पाहिलं, तिथे त्याला पुरस्कार मिळाला, सगळं काही झालं आणि एक पाच सहा महिन्यांनीच ती खूप वाईट घटना घडली. ती म्हणजे ह्याच ताज हॉटेलमध्ये अतिरेकी कसाब कसा शिरला आणि त्यांनी त्या हॉटेलला कसं बेचिराग केलं हे आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे.
आणि नंतर हे हॉटेल काही वर्ष बंद होतं आणि माझ्या प्रसादचा येथील मुक्कामही संपला होता. आणि म्हणूनच मला असं वाटतं, अजून एक प्रसंग म्हणजे की ज्यावेळी प्रसादचा इथे पुरस्कार झाला त्याचवेळी प्रसादने तिथे एक गझल गायली होती. ती गझल अशी होती की ये दौलत भी ले लो, ये शोहरत भी ले लो, भले छीन लो मुझसे मेरी जवानी, मगर मुझको लौटा दो वो बचपन का सावन, वो कागज की कश्ती, वो बारिश का पानी. कारण माझं हे लेकरू ह्याने खूप सुंदर अनुभव घेतले, त्याच्यामुळे ते आम्हाला मिळाले. किती सौंदर्य ऐश्वर जरी असलं तरी आपलं जे बाल्य असतं ते खूप निरागस असतं आणि हे निरागस बाल्य याची तुलना किंवा याचं मोल कोणीच करू शकत नाही. आणि प्रसादला मात्र त्याचीच ओढ वाटत होती आणि म्हणूनच ते खूप ऐश्वर असलेलं त्यांनी ताज हॉटेल पाहिलं तरी तो तिथे एवढंच म्हणाला की मगर मुझको लौटा दो वो बचपन का सावन, वो कागज की कश्ती, वो बारिश का पानी. मित्र हो, मी आता इथेच थांबते. नमस्कार, धन्यवाद. कृपया हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. प्रसादचे सर्वच व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, कारण त्यामागे भावना हीच आहे, प्रसादची प्रेरणा आणि परमेश्वर आपल्या किती जवळ असतो याची आम्हाला आलेली प्रचिती जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोचावी हीच इच्छा आहे. नमस्कार, धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.